अग तुझा नवरा गेला समुद्र हिंडायला, समुद्रात ना समजा अख्खा भारत हिंडणार आहे म्हणून सांगितलंय. हा
निकाल करू दे त्याच्या नवऱ्याचा बिन धीराचा.
आणि निकाल करू दे ना. आयफोन कुठं गेला म्हणते मी. आयफोन मला बाकी काय नाही, आयफोनचं पडलंय ग.
मी आता हिनवलं म्हणून तर झालं ग.
अग मला आयफोनच, अग ताय मला आयफोनची लय दया यायला लागली ग.
नाही आता हिनवलं म्हणून तर झालं. काय वाड्या पहिल्यापासून झालं.
मेन म्हणजे तुझी लय दया यायला लागली मला. तुला गंडवलं ग नवऱ्यानं, तुझ्या तुझ्या नवऱ्यानं.
काय होऊ दे दगडाच्या कुचीत पडलो का मला इथं हिनवू नकोस.
हिनवू नको म्हणजे मी हिनवा बिनवत नाही.
हा?
तुला आयफोन कुठे गेला म्हणून विचारते या.
कुठं गेला त्यांचा निकाल करते की येऊ दे त्यांचा उठी
काय धावतीन राग जनावरन पाच पाणी टाक वैरण आता टाक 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 आयफोन येणार आहे.
टाकणार जरा भीती नाही कुणाला.
बेऊ नको, आज ना उद्या तुला आयफोन घेतल्याशिवाय ती घरला येत नाही ती. पर ताय आयफोन घेतल्याशिवाय ती घरी येत नाही, तेवढा तुझा दरारा आहे. तू काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, आपली निवांत आपली बस.
माझ्या दराला भेट होती ग, मग मध्ये कुष्टा घातला म्हणून काय वाड्या झालं ग.
आ तुला तुझ्या दराऱ्याला भेट होती काय? मग आता कोण म्हणतंय भेट नाही ती, आता बी भेट ती.
हा म्हणून आता द्यायला काय झालंय?
आ
दीड दीड लाखात दोघीला मोबाईल घ्यायचा म्हणलं की तुझा नवरा नको म्हणतोय. असं झालंय आता.
अग
तुझ्या नवऱ्याला वाटतंय बायकोला घ्यावा भाऊजाईला नको, आणि माझ्या नवऱ्याला वाटतंय बायकोला घ्यावा भाऊजाईला नको.
मी दीड लाखाचा मोबाईल नाही म्हणत. मी दोन पर्याय ठेवले ते दीड दीड लाखाचं घेऊ वाटला घ्या, नाही मला सोनं अर्धा तोळा सोनं आणलं का खुश मी. हा टनाटन उड्या मारणार.
ए अर्धा तोळा सोनं खुश नाही पण मी घेतलं तर बाजरी चार तोळा घेईल.
हे हा अगं मी एवढी भली मोठी आशा ठेवत नाही, कारण आपली आशा ठेवल्यासारखी पुरी व्हाय पाहिजे ना.
अगं तेवढ्या आज तुझ्या अर्ध्या तोळ्याची बी आशा पूर्ण होत नाही. मला ही नव्हती ना ती बी होत
ऐ अगं पण आयफोन कुठं गेला मला वाटायला लागले ग.
का. मला बी वाटायला लागलं अर्धा तोळा कुठे गेला का तुझा?
माझा अर्धा तोळा जरा बघलेला राहू दे, अर्धा तोळा साईडला ठेवू, पण तुझं ते आयफोन कुठे गेला आधी बघ, त्याचा विचार कर.
नाही नाही तू बी विचार कर की माझा विचार केला तुला मिळला नाही.
फोन फोन बिन लावलाच का नाही नवऱ्याला? तो फोन लावायचा नव्हतास का?
हा काय करायचं नवऱ्याला थोबाडीच केला फोन लावून. मला उगाच शिव्या द्या, तोंड बळी करू नकोस बाया, वैताग उगा.
अगं वैताग नव, मटण खाल्ले ती हाटीलात नी ताई,
खाऊ दे मग पैसा आहे त्यांच्याकड म्हणलं खाणारच ते.
मटण खाल्ले ती, मास खाणार, अंडी खाणार, चिकन खाणार, हे कमी नाही कशाला म्हणते ती. आणि बाबाचा जीव उड्या मारणार म्हणते ती, तुझ्या नाही ताई. ए ताई
अगं किती दिवस भाव फिरत. अगं पुण्या मला हिनवू नको, माझा आधीच टाकून काय फुटाय आलं या.
ए टकूर बिकूर फोड नको ताई, तुला चांगले आणि सांगते, तुझा दरारा लय हाय, तू काळजी करू नकोस. तुला आयफोन येणार म्हणजे येणार शंभर टक्के. पांढऱ्या दगडावची काळी रेग आहे. आ, तू रडत बसू नको ताया, नमत घेऊ नकोस. बिचारी लागली बघा रडायला, काय करायचं. हिचा एवढा अटूट विश्वास होता स्वतःवरती, खतम केला नवऱ्यानं केला तिच्या, आपण नाही. मी म्हणते आयफोन आणायचं ना दोघीला आणा, नाहीतर अर्धा अर्धा तोळा आणा, फकडे खुश आहे मी. माझं काय नाही बघा, फक्त हिला म्हणते जरा धीर सोडू नको, धीर सोडू नको. बिचारीनं धीर सोडून दिला बघा आज.
ऐका ना मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय सांगा तुमची तुम्ही. काय करायचं जावं ना आमच्या बघा अं, बसली आता का इथं दिसली का हो का ही उगा नका उगा बसलेल्या गाण्या खवळायला. ज्यादा रडली म्हणजे उग ती समुद्रात हिंडते, त्याच समुद्रात पाणी बिनी जायचं. म्हणून काय म्हणते मी बी इथं बसती बघा. जावला आता वाईट वाटायला लागलं व, आता वाईट मला खिजवलं जाताना ना, ती गेली का नाही त्यावेळेस मला खिजवलं, म्हणली आयफोन सिक्स्टीन सिक्स्टीन बी नाही, फिफ्टीन बी नाही, टीन टीन बी नाही, कशाचा आयफोन आहे आणि थर्टीन बी नाही, आहे का नाही. आम्हाला माहित होतं ही माणसं विश्वासघात करणार आहे ती, शंभर टक्के मला माहित होतं. आणि बॅगा भरून हिंडायलाच गेलती समुद्र बिमुद्र ती काही ना कारण हिंडत दो नुसता गेल्या दिवशी नाटकं केले. आज इथं बघूया फोन कसा भेटतोय, उद्या तर बघूया कसा भेटतोय. पैसा पाहिजे पैसा, तोंडानं बोलायचं काम नव कंच बी. आ बोलते ती म्हणते ती आयफोन घ्यायचा आणि काय घ्यायचं आणि तमुक घ्यायचं आणि अमुक घ्यायचं. आ नाटकं करते ती नाटकं, माहिंदारी नाटकं यांच्या अंगात नाही. आ आणि जाऊ माझी गुल्ली त्यांना, मला आणणार आहे ती आयफोन, आयफोन माझा नवरा. आणि नवऱ्यानं बी तिच्या बी माझ्या बी माहिंदाळ आजीम घातला. ओय आयफोन आणाय चाललोय, ओय आयफोन आणाय चाललोय, आयफोन आणाय चाललाय का अजून कुठं चाललाय मला काय माहित. पर चांगली बराबर सगळ्याचा कार्यक्रम झाला, माझ्या मनाला समाधानी भेटली. नवऱ्याचा बी तकडं चांगला कार्यक्रम झाला, धीराचा बी झाला आणि जावचा बी झाला, ऐका ना. पण त्यांनी आणू द्या की बरी आता गप बसली असतेली, मला जरी गप करण्यासाठी जरी ती म्हणत असतेली का नाही कुणालाच न्यायचं नाही, पण तुम्ही एकाला जरी आणला, अहो कानाचा कोपरा हिकडचा नाही भिंतीला कान असते तर इसरू नका तुम्ही. बोलायचा चाल एक आणि कर चाल एक, तर माझ्याशी तुम्ही पंगा घेतला तर मग आज पत्र तुम्ही त्या गावठी पूजेचा पंगा घेत होता ना, आता ह्या पूनमचा बी पंगा घेऊन बघा. हा पूनम बी कायचीच आहे ना, सगळ्याला बराबर व्यवस्थित कार्यक्रमात सांगणार मी. हा माझ्या बी नादी लागू नका, चांगल्यावानी बी लागू नका आणि वाईटावानी बी लागू नका. हम्म म्हणून मी एकदा सांगून ठेवती या, आयफोन आणायचा आहे ना दोघीला आणायचा नाही, अर्धा अर्धा तोळा. तुम्हाला कुठलं सोल्युशन बराबर वाटतंय ते तुमच्या मनानं करा. हा कारण मी तुम्हाला चांगला पर्याय सांगितलाय, चांगला सांगितलाय, व्यवस्थित चांगला आणि तुम्हाला सोपं पडेल असं. आम्ही आगाडच्या बगाड चार आणि पाच तोळा सांगितलं नाही तर माझ्या जावं आणि हो, त्यामुळे तुम्हाला कंच पार वाटतंय बघा. आणि मला जर तुम्ही येड्यात काढाय जात असाल तर ती काय जाऊ नका तुम्ही, मला येड्यात काढण्याचा तुम्ही विचार सुद्धा करू नका, कारण ती विचार करणं सुद्धा लई आहे आणि तुम्हाला मागात पडणार आहे तुम्ही मला येड्यात काढण्याचा विचार केला तर. हा नवऱ्याला बी धीराला बी सांगती या, माझ्या मोर जर नुसती नाटकं व्हिडिओ मधनं करायची असली, कुणालाच घ्यायचं नाही ना आला विकीला घेऊन, तर मी हाय तुम्ही हाय. मग बराबर कार्यक्रम. असं किती दिवस राहणार आहे तुम्ही बाहेर? किती दिवस बाहेर फिरणार आणि हाटीला नाही खाणार आहे? आ किती दिवस खाणार आहे? गाडीवर गेलाय, गाडी हिंडत अजून. आ मांड्याना मांड्या सवळून गेली असतील. गाडीवर बसायचं सुखाच आहे. उन्हाळ्या दिवसाचा प्रवास गाडीवर करते ती. का भावाला मोठी गाडी सोसत नाही, नाही सोसत भावाला मोठी गाडी, म्हणून बुलेटवर टाकून नेलंय. भले मोबाईल आणाय नेऊ, फिराय नेऊ, कुठं नेऊ, पर गाडीवर नेलं या. पर त्यात आपदा सगळी ना निलेश सरगरची आपदा आहे. हा नवरोबा तुमची आपदा या. गाडी चालवायची तुम्हाला, भावाला बुलेट आवरत नाही, हाय का नाही? गाडी तुम्हाला चालवायची. आ गाडी नुसती नावा भावाच्या करून दिली मोठी, चालवायला त्यात बसायला नको तुमच्या भावाला. गेलायसा मोबाईल आणायला तुम्ही पटाक दिवशी घेऊन या घरला आयफोन एक एक, नाहीतर मग अर्धा अर्धा तोळा. हम्म नाहीतर मोकळं काय येऊ नका, तुम्हाला सांगते मी. म्हणताय ना ह्यांना चांगलं व्यवस्थित गंडवायचं पूजेला आणि पुनमीला म्हणाव मसर राख शर्ड राख. मुख्य चित्राबाई ती आता माणूस नाही म्हणल्यावर ती तर करणारच आहे आम्ही. पर लेकरा बाळांचं बी बघणार आहे. सकाळचं लवकर आवरून सकाळी शाळा आहे तर शाळेला निम्या रस्त्यात घालवून येतोय आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पर आयफोन घेऊन या. आणि सिक्स्टीन आणाय गेलता ना, सिक्स्टी सिक्स्टीला जाणार. फिफ्टीन म्हणत होते ती सुद्धा कॅन्सल झालं माझं. पण दोघीला सिक्स्टी सिक्स्टीन आयफोन आणा आणि अर्धा अर्धा तोळा घाला. हा दोन्हीपैकी एक, नाही तर माणसानं मोबाईल बी मागते आणि सोनं बी मागते, तसं काय नाही. दोन्हीपैकी एक कुठलं परवडतंय ते करा तुम्हाला. नाही पुन्हा माणसाला सांगितलं नाही. हो काय करते त्या बाई आणि कशा घेत नाही त्या घरात बघू. त्या बाईचं काय मी सांगत नाही, तिचा नूर कमी आलाय आता. मुळू मुळू रडत बसली, तिला गंडावलं नवऱ्यानं, त्याचा विश्वास घातलंय मोठा वाटायला तिला, रडत बसली बिचारी ती. हा पर मी तुम्हाला मोकळं घरात येऊ देणार नाही आता. हम्म म्या बी माझा स्वार्थ साधला, मी गप होती तर गप होती, आता म्या बी माझा स्वार्थ साधला. तुम्ही मागितल्यावर देणार वी. आ सौभाग्य रडून मागायचं आम्ही वी. तुमचं तुम्हाला कळत नाही द्यायचं त्याच त्याच्या हक्काचं. आ मी बी आता बरोबर ठरवणार, माझ्या मनास मनाशी मी बरोबर ठरवणार. तुम्हाला कसं वागायचं तसं तुम्ही वागा, मला बी जसं वागायचं तसंच मी वागणार. हा मग मला वाईट म्हणून नाही तर चांगलं म्हणू तुम्ही.